तर आज गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि गणपतीची अशी आम्ही अरेंजमेंट केलेली आहे, खूप सजावट केलेली आहे. आजचा दिवस म्हणजे आजचा दिवस हा खूप आनंदाचा आहे आणि माझ्या गणपती बाप्पाचं खरोखर रूप पहा, अगदी खूप प्रसन्न आणि आल्हाददायक वाटतोय. आपण गणपती बाप्पाला मनापासून जी पूजा करतो आणि अंतःकरणाने जे देवाला मानतो त्यातच त्यातच खरं आपल्याला पुण्याई मिळते. आणि खरोखरच आजचा दिवस मला खूप समाधानकारक आहे. हा बघा माझा बाप्पा किती सुंदर. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. साष्टांग माझ्या गौरीपुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्याजी कामार्थ साधक. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे श्री एकदंत, तिसरे श्री कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र श्री लंबोदर, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनामे अशी बारा तीन संध्या म्हणे नर. विघ्नभीती नसे त्याला प्रभूत सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्याधनार्थ्याला मिळे धन, मोक्षार्थ्याला मिळे गती, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र. जपता गणपती स्तोत्र सहा मासात खरं, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. Marathi पठणे अनुवादने. ओम गं गणपतेय नमः. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.